महानगरपालिका सह आयुक्त दिलीप घोरपडे तिरंगा चौकातील दुकाने जेसीबीच्या सहाय्याने तोडण्यासाठी आले असता व्यापाऱ्यांनी अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारले. महानगरपालिकेचा लेखी आदेश नसताना सुद्धा कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली छोट्या किरकोळ व्यापाऱ्यांच्या आठ महिनेपर्यंत पोटावर पाय दिला. आज ऐतिहासिक मिरज नगरीत लक्ष्मी मार्केट, फुलारी कॉर्नर, तिरंगा चौकातील व्यवसाय करणाऱ्या बाजारात आपल्या कुटुंबाबरोबर पोटाची खळगी भरण्यासाठी बाजार रस्त्याच्या बाजूला चारचाकी पार्किंग मागे पार्किंगला अडथळा न ठरता बाजूचे सांडपाणी, कचरा, भटक्या जनावरांचे मलमूत्र असलेल्या ठिकाणी बसून व्यवसाय करता येत नसल्याने काही परंपरागत किरकोळ कापडाचे व इतर व्यापारी टेबल पेट्या टाकून तर काही हातगाडीचा वापर करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असताना मिरज महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन विभागाचे घोरपडे साहेब रस्त्यावरील अनधिकृत फलक, रस्त्यावर वर्षानुवर्ष पडून असलेल्या चारचाकी गाड्या हटवण्याची मोहीम हाती घेतली असताना तिरंगा चौक बाजारपेठेतील रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या किरकोळ व्यापाऱ्यांच्या कुटुंबाच्या पोटावर पाय देण्याचं काम गेल्या आठ महिन्यापासून होत आहे. भाजी मार्केट व्यापाऱ्यांना तर पर्याय जागा मिळाली, परंतु पार्किंगच्या मागे फुटपाथवर काही व्यापाऱ्यांना आठ महिन्यापासून खोटे आश्वासन देण्याचं काम होत आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अतिक्रमण प्रमुख उपायुक्त वैभव साबळे यांच्या आदेशावर कारवाई होत असल्याची माहिती मिळाली. तिरंगा चौकामधील व्यापाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाला मिरज महानगरपालिका सह आयुक्त अनिस मुल्ला यांच्या दुर्लक्षामुळे आज व्यापाऱ्यांना त्रास सोसावा लागत आहे. कोर्टाच्या आदेशाच्या नावाखाली छोट्या किरकोळ व्यापाऱ्यांच्या पत्र्यांच्या शेडवर केलेली कारवाई ही निषेधार्थ असून पोटाची खळगी किरकोळ व्यापार करून घरचा उदरनिर्वाह चालवणाऱ्या कुटुंबावर अन्याय होत आहे. व्यापाऱ्यांची बाजू ऐकून न घेता रस्त्यावर सामूहिक वाहतुकीला अडथळा ठरतात म्हणून केलेली मोडतोड निंदनीय आहे. खरे तर सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेने पार्किंग व्यवस्थेबरोबर बाजार व्यावसायिक यांची योग्य ती व्यवस्था लावणे आवश्यक असताना ढिम्म शासकीय यंत्रणेचा फटका गरीब होतकरू विविध प्रकारच्या व्यावसायिक यांना बसताना दिसून येतोय. वाढती महागाई, बेरोजगारी, कर्जबाजारीपणा, जगण्यासाठी धडपड करणाऱ्या हातगाडी व्यावसायिक व किरकोळ कापडाचे व्यापारी यांच्यावर केलेली कारवाई ही शासकीय दृष्टीने योग्य असली तरी शासकीय यंत्रणेचे योग्य नियोजन नसल्याने त्याचा फटका हातगाड्यावर व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांबरोबर इतर व्यापाऱ्यांच्यावर होत असताना दिसून येतोय. कृपया सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांनी तात्काळ लक्ष घालून हातगाडी व किरकोळ कापडाचे व्यापारी इतर व्यावसायिक यांना प्रश्न हाताळावा. तसेच वाहतूक शाखेने ही सुनिश्चित करून व्यावसायिक यांना न्याय द्यावा अशी मागणी येथील विक्रेते, ग्राहक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांच्यामार्फत होत आहे.
मिरज शहरातील संपूर्ण अतिक्रमण पथक अनिस मुल्ला यांच्या हातात असून देखील गेले आठ महिन्यापासून किरकोळ व्यापाऱ्यांचा विचारही केला नाही व त्यांच्यासाठी कधी प्रयत्नही केला नाही. अनिस मुल्ला यांची जबाबदारी होती शिवलेल्या व्यापाऱ्यांना जागेची पूर्तता करून पाहणी करून व्यवसायधारकांचे व्यवसाय चालू करायला हवे होते, परंतु अशी भूमिका कधी त्यांनी केलीच नाही. त्यामुळे तिरंगा चौकातील समस्त व्यापारी वर्ग हे सह आयुक्त अनिस मुल्ला यांच्यावर नाराजगी व्यक्त करत आहेत.
इथला विषय प्रलंबित होता, तर हा कोर्ट मॅटर आहे, मान्य आहे, पण यांना पर्यायी जागाही दिलेली नाही. नऊ महिन्यामध्ये यांनी काय खाल्लं, काय पिलं, कसे जगले, सरकारने याचा विचार केलेला नाही. काही चार बड्या लोकांच्या ह्याच्यावर इथं वारंवार कारवाई केली जाते आणि त्यांच्याकडे कुठलीही कोर्टाची ऑर्डर नसताना आज त्यांनी अतिक्रमण हटवण्यासाठी जे सी बी वगैरे घेऊन आले. काय ते विषम कर्मवाल्यांची गाडी वगैरे पलटी केली, त्यांचं नुकसान केलं. कुठलीही ऑर्डर नसताना हे करणं चुकीचं आहे. त्यांना कुणीतरी पाठीशी घालतंय, त्याच्यावर त्यांचं हे चाललेलं आहे. तर या सगळ्यांचा विचार करून त्यांनी ह्या नऊ महिन्यात ह्या लोकांनी काय खाल्ले, काय जगले, नसले तर त्यांना त्यांनी सरळ सरळ आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी. कारण नऊ महिन्यात त्यांचं घर कसं चाललंय, कारण हातावरची पोट आहेत, काही महिला इथं विधवा आहेत, त्या महिलांनी काय करायचं? अशीच गडबड करतात. प्र परवा हा मुलग्याचा हा मुलगा गडबड केले, अतिक्रमण हटाव सगळे काढतात म्हणून हा मुलगा पटकन वर चढला, पडला, त्याचा पाय अधू झालाय, तो जन्माचा अधू झाला. तर प्रत्येक वेळी हे त्यांचं आहे, त्यांना कोर्ट आणि ऑर्डरचे याच्यानुसार काम करावं अशी माझी ही आहे.
कशाला?
आणि ते म्हणतात तोंडी आदेश आहे, तोंडी आदेशावरच आमचं काम असतंय. तर कंत्राटी कामगारांना पुढं करून महापालिकेचे अधिकारी मागं राहतात आणि हा सगळा खेळ मांडलाय.
आणि पार्किंग अडचण होत नाही का मला सांगा.
आणि
हे पार्किंग जे आहे ना फोर व्हीलरचं, आणि हे दुकान,
सगळं सगळं अतिक्रमण सोडून इथंच कशाला अतिक्रमण करायला लागलंय?
आता एक जण बोला, सगळेजण बोला जरा जरा.
हॅलो, आता हे जे फोर व्हीलरचं पार्किंग आहे हे प्रायव्हेट दुकानावाल्याची पार्किंग आहे. हे यांनी पार्किंग काढत नाही. सरकारी पार्किंग महापालिकेत नोंद नाही किंवा ट्रॉफिक ऑफिसला नोंद नाही. चाळीस चाळीस पन्नास पन्नास गाड्या लावतात, हे सगळे दुकानदाराच्या गाड्या आहेत. पहिला हे की रिकामं करा, त्यामुळे रोड मोठा होईल.
इथं पार्किंग नाही पाहिला, इथल्या गाड्या उचला म्हणून सांगा.
पार्किंगची व्यवस्था नसून इथं लावायला आल्यात गाड्या. हे बघा तुम्ही, हे पार्किंग दाखवा जरा, हे किती पार्किंग आहे.
दिसत नाही का त्यांना?
हे सगळं दाखवा म्हणा, इथं पार्किंग नाही आहे ना, उद्यापासून इथे एक गाडी लागली म्हणजे उद्यापासून इथं एक गाडी लागली पाहिजे नाही म्हणा, नाहीतर आम्ही
हां हां, हे गाड्याची कारवाई करत नाही तिने. हां, पहिला हे पार्किंग करा.
हां हां.
पार्किंगसाठी म्हणजे तुम्ही हा जागा मोकळी करायला.
जे फायर स्टेशन आहे त्याच्या समोरील अतिक्रमण काढण्याकरता आज महापालिकेचे कर्मचारी आलेले. पण विषय असा इथं आहे की जे ते सांगतायत की इथं कोर्टचा निकाल आहे की इथलं अतिक्रमण काढलं पाहिजे. पहिला मुद्दा असा आहे की हा जो कोर्टचा निकाल आहे तो रस्त्यावरचं रस्त्यापुरतं सीमित आहे का त्यात फुटपाथ पण इन्क्लूड आहे, हे आम्ही माग हे आम्हाला कळून घेण्याकरता ज्या अधिकाऱ्यांकडे आम्ही कागद मागितली त्यांच्या ती कागद उपलब्ध नव्हती. आणि जो आम आम्हाला जेवढं माहिती आहे की त्याचा निकाल असा आहे की यशवंत बँकेपासून ते दत्त चौकापर्यंत हे सर्वच अतिक्रमण काढलं पाहिजे. खरं स- महापालिकेनं असेल किंवा महापालिका कर्मचाऱ्यांनी सगळंच अतिक्रमण काढलं गेलेलं नाही आहे. काय काय जेवढं जमते तेवढं मोजकं अतिक्रमण काढले आणि आता आजपासून एक दोन तीन खोक्यांवरच मुद्दामून काय त्यांच्या कारणामुळं काय असेल काय माहीत नाही, पण कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत. इथल्या सर्वांची मागणी एकच आहे की आम्हाला एक पर्यायी जागा द्या, आमची पोटं पाणी ह्या सगळ्या दुकानावर आहे, त्यामुळे आम्हाला पर्यायी जागा द्या, मग आम्ही स्वतःहून निघतो. खरं ह्यांचं आणि एक एवढा म्हणणं आहे की कार कोर्ट नि कोर्टाचा जो निकाल आहे त्याप्रमाणेच कारवाई झाली पाहिजे. नुसतं आपल्याला वाटतंय किंवा महापालिकेत जेवढं जमते तेवढीच कारवाई करू नये, करायची पूर्ण करावी नाही तर करू नये. आणि पर्यायी जागा दिल्यावर इथली नागरिक स्वतःहून तिथं जाऊन तिथं जातील आणि इथली जागा रिकामी करतील.